कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त चिपळूणमधील कळंबस्ते येथे तब्बल 3.5 एकर जागेमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं आहे. 149 प्रजाती आणि 1252 इतक्या मोठ्या वृक्ष लागवडीची संकल्पना चिपळूणचे प्रांताधिकारी आकाश लिगाडे यांची आहे. आज या कार्यक्रमानिमित्त आमदार शेखर निकम, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रोहन बने, चिपळूणचे तहसीलदार प्रवीण लोकरे, चिपळूण नगरपालिकेचे मुख्याधिकारी विशाल भोसले, कृषी विभाग, महसूल विभाग आणि इतर सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचा आढावा घेतलाय आमचे चिपळूण ब्युरो चीफ महेंद्र कासेकर यांनी.
5 जून 2025 जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आज चिपळूणमधलं सर्वात मोठं वृक्षारोपण, त्याचं आज रिपोर्टिंग आपण करतोय. आज चिपळूण तालुक्यातल्या कळंबस्ते गावामध्ये 3.5 एकर, तब्बल 3.5 एकर जागामध्ये प्रशासन, लोकसहभाग, नाम फाउंडेशन आणि सर्व ग्रामस्थांच्या प्रशासनाच्या वतीने एक मोठं वृक्षारोपण कार्यक्रम होत आहे. त्याचे संकल्पना ज्यांची आहे ते आहेत चिपळूणचे प्रांताधिकारी, त्यांच्याकडे जाणून घेऊया. साहेब, काय सांगाल, काय कन्सेप्ट आहे नेमकी, किती जागा आहे आणि कशा प्रकारे लागवड करताय?
ही 3.5 एकर देवराईसाठी आम्ही तयार केलेली जागा आहे. या ठिकाणी 149 प्रजातीची 1254 झाडं या ठिकाणी आपण लावणार आहोत. आणि ही झाडासाठी गेले एक महिन्यापासून वेगवेगळ्या संस्थांचंही आम्हाला योगदान मिळतं आहे. CSR फंडातून ह्या टोटल आपण ही 1250 झाडं, त्याचं कंपाऊंड असेल, बोर असेल, ड्रीप असेल, या गोष्टी करतो आहे. त्याच्यामध्ये नेरोलॅक आम्हाला 5 लाख चे CSR fund देत आहे. त्याचबरोबर JSW सगळं फेन्सिंग करून देणार आहे. त्यासोबतच नाम फाउंडेशननी या पूर्ण कामामध्ये 10 दिवस JCB दिलेला आहे. त्यासोबतच हायवे असेल किंवा जलसंपदा असेल, यांनी या कामासाठी JCB, Poclain आणि डंपर उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचबरोबर क्रीडाई आहे, नाम फाउंडेशन आहे, अशा वेगवेगळ्या संस्था आणि काही कंपन्या आपल्याला या CSR फंडातून हे पूर्ण देवराई होते. आणि याच्यामध्ये आज आम्ही सर्व आमचे महसूल कर्मचारी आणि त्यासोबत कृषी विभाग, महसूल आणि कृषी विभाग यांचे सर्व 150 कर्मचारी ही 1250 झाडे एकाच दिवशी लावणार आहोत. आणि जवळजवळ तब्बल 12 ते 15 नर्सरीतून ही 1252 जे 149 प्रजातीची झाडे आहेत ती गोळा करण्यात आलेली आहेत.
साहेब, ज्या वेळेला एखादं वृक्षारोपण होतं ते प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या ठिकाणी करावं लागतं. ही एवढी मोठी जागा निवडलेली आहे, याचं संगोपनाची जबाबदारी कोणाकडे दिलेली आहे?
ही सगळी जागा आणि याच्यातली जे काही झाडं आपण लावणार आहे याचं संगोपन सह्याद्री निसर्ग मित्र ही संस्था करते. सर्वांना माहितीच आहे की चिपळूणच्या परिसरामध्ये सह्याद्री निसर्ग मित्र ही संस्था पर्यावरणाच्या बाबतीत मोठं काम करते आणि त्या संस्थेमार्फतच या पूर्ण जागेचं मेंटेनन्स आणि ह्या झाडांचं संगोपन केलं जाणार आहे.
आपल्यासोबत आमदार शेखर निकम आहेत. आज 5 जूनच्या निमित्त वृक्षारोपणाच्या देवराई बनवण्याच्या ह्या कार्यक्रमामध्ये आलेले आहेत. सर, काय सांगाल, पहिल्यांदाच प्रशासनाकडनं आणि लोकसहभागातून हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम होतोय.
सुरुवातीलाच मी प्रांताधिकारी लिगाडे साहेब असतील, त्यांची सर्वच टीम आणि त्याचबरोबर agriculture डिपार्टमेंटची सर्व टीम यांचं मनापासून अभिनंदन करतो. कारण आपण नेहमी लागवडी करत असतो, नेहमी वृक्षारोपण करत असतो, नेक्स्ट इयर त्याची फारशी जगतातच असं नाही आणि एक दिवसाचा कार्यक्रम हा दरवेळी होत असतो. परंतु लिगाडे साहेबांनी ज्या तडफेने, ज्या जिद्दीने ह्या सगळ्यामध्ये पुढाकार घेतला आणि एक अधिकाऱ्याने जर मनात आणलं तर काय करू शकतो याचं एक ज्वलंत आणि जागृत असं उदाहरण लिगाडे साहेबांनी घालून दिलेलं. ही झाडं जगवण्याचा आणि ज्यांचा उल्लेख आता आपण भाऊंचा केला, भाऊ काटदरे, भाऊ काटदरे अतिशय पर्यावरणाशी निगडीत गेले काही वर्ष सामाजिक बांधिलकी ठेवून ही सगळी कामं करत आलेले. त्यामुळे निश्चितपणे याचा मेंटेनन्स असेल, झाडांची लागवड असेल, काही गॅप फिलिंग असेल, या सगळ्या गोष्टी भाऊंच्या मार्गदर्शनाखाली होतील आणि ह्या सगळ्याला आमचं सर्वांचंच ग्रामस्थ ॲज सर्वांची याला खूप मोठी मदत आम्ही नेहमीच करणार आहोत, पुढेही करू. कारण शेवटी यांनी लावून दिलेलं काम आहे, ते पुढं कायम जागृत राहणं तेवढंच गरजेचं आहे. आणि प्रत्येक अधिकाऱ्याने आजच्या दिवसाचा विचार घेऊन एक दिवसापुरतं वृक्षारोपण न करता वर्षाचे 365 दिवस आपल्याला या लागवडीकडे खूप लक्ष दिलं पाहिजे. आज आता हा महिना जून आहे आणि जून महिन्यात देखील जी हीट तुम्ही अनुभवताय, हे हीट आणि तुम्ही आता बघताय अनेक नारळ असेल, पोपळी असेल, आंबा असेल, ह्यांचीसुद्धा जे फ्लॉवर्स येतात ते सगळे गळून पडणं, ते जळणं, हे सगळं होतं. याचं कारण हे फक्त हीट आहे आणि हीट जर आपल्याला रोखायची असेल तर शेवटी झाडं लावणं, पर्यावरणाशी निगडीत जी कामं आहेत ती करण्याशिवाय पर्याय नाही. आणि हा एक अतिशय सगळ्यांनाच एक दिशादर्शक प्रोजेक्ट होईल, ज्याच्या माध्यमातून गावागावामध्ये देखील, कारण शेवटी गावचा तलाठी असेल, गावचा ग्रामसेवक असेल, agriculture ऑफिसर असेल, ह्यांनी ठरवलं आणि खरोखर मनात आणलं, ती ग्रामपंचायत देखील जर सक्षमपणे त्यामध्ये गेली तर गावामध्ये आपल्याकडे अनेक जागा अशा रिकाम्या पडलेल्या आहेत. देवराटीमध्ये देखील साहेबांना माझी विनंती आहे की देवराटींचाही एकदा तुम्ही रिव्ह्यू घ्या आणि सगळ्या देवराटी त्या त्या ग्रामपंचायतीला कंपल्शन करून त्या लागवडीखाली आणण्याचं काम देखील आम्ही ह्या पुढच्या ह्या 2-3 महिन्याच्या कालावधीत निश्चितपणे करू. पुन्हा एकदा प्राणसाहेब कॅप्टन आहे, पण प्राणसाहेबांना मदत करणारे अनेक सहकारी, विशेषतः सरकारी अधिकारी यांचं देखील या सगळ्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. इथून मी माझ्या नेहमीच जात असतो, पण एवढी मोठी जागा इथं असेल हे मला आजच माझ्या देखील लक्षात आलं, कारण ही जागा त्यांनी माती वगैरे टाकून त्या पद्धतीने तयार केल्यामुळे हा प्रकल्प आता खूप आपल्याला दिशादर्शक म्हणून कोकणाने आपण सगळ्यांनी बघून, नुसतं बघत न राहता त्याचं अनुकरण करून जिथं जिथं जागा मिळेल तिथं तिथं देशी वृक्ष कशा पद्धतीने लावता येतील याचा विचार करून आपण पुढे जा.
कोकणामध्ये विविध जातींची प्रजातींची झाडं बघायला मिळतात, पण या 3.5 एकर जागेमध्ये वेगवेगळ्या प्रजातींचं संगोपन जी संस्था करणार आहे, त्या संगोपन करणाऱ्या संस्थेचे संस्थापक संचालक आहेत आपल्यासोबत भाऊ काटदरे, जे त्या सगळ्या वृक्षारोपण कार्यक्रमानंतरची जबाबदारी पूर्णपणे सांभाळणार आहेत. भाऊ, कशा प्रकारे संगोपनाची जबाबदारी आहे?
आता शासन आणि CSR याच्या माध्यमातून ही चिपळूणमध्ये एक मोठी देवराई उभी राहते, तर याच्या पुढचं काम आमचं मोठं आहे. आमच्यावर जो विश्वास टाकलेला आहे त्या दृष्टिकोनातून आमची टीम आणि चिपळूणकर सगळ्यांच्या वतीनं आम्ही पुढची 5-6 वर्ष जी काही गरज लागेल ते सगळं मेंटेनन्स करणं आणि योग्य प्रकारे उत्तम प्रकारे त्यांची निगा राखणं याचं काम निश्चितपणे आम्ही करू आणि एक चिपळूणसाठी एक उत्तम देवराई होईल यासाठी प्रयत्न करू.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आपण सर्वांनी देखील आपापल्या ठिकाणी ज्या ठिकाणी शक्य असेल त्या ठिकाणी एक वृक्ष लावून ते अनेक वर्ष जगवलं पाहिजे, ही आजच्या दिवशी संकल्प करूया. इथेच थांबूया. व्हिडिओ जर्नलिस्ट सन्या दवडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.